मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा परंतु तितक्याच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बोर्ड परीक्षा देणाऱ्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी व त्यांच्या पालकांसाठी देखील काही महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची अडचण अशी असते की आम्ही अभ्यास तर करतो, मग आमच्या लक्षामध्ये राहत नाही, अभ्यासाचं वेळापत्रक कसं करावं, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, इयत्ता दहावी म्हणजे आयुष्यातील तुमची पहिली बोर्ड परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी आता उर्वरित या वेळेमध्ये इयत्ता दहावीचा अभ्यास कसा करावा, अभ्यासाचं वेळापत्रक कसं करावं, वाचलेलं लक्ष लक्षात राहत नाही त्यासाठी काय करावं, याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता बोर्ड परीक्षेला खूपच कमी कालावधी उरलेला आहे. वेळापत्रक किती महत्त्वाचं आहे, हॉट्स प्रश्नांचा सराव कसा करावा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे अभ्यास नेमका करावा कसा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त पालक किंवा शिक्षकांनी सांगितलंय म्हणून तुम्ही अभ्यास नका करू. स्वतःच स्वतःला अभ्यासाची शिस्त लावून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या भविष्यासाठी तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि अभ्यासाबद्दलची भीती मनामध्ये बाळगू नका. काही अडचणी असतील तर तुमचे विषय शिक्षक आहेतच. अभ्यासक्रम मोठा आहे, तो कसा पूर्ण होईल अशी भीती मनामध्ये असेल तर ती सर्वप्रथम काढून टाका. कोणत्याही टॉपिकला ऑप्शनमध्ये टाकू नका. म्हणजेच इयत्ता दहावीसाठी विज्ञान भाग एक मध्ये एकूण दहा चॅप्टर्स आहेत, त्यापैकी मी फक्त आठच चॅप्टर करणार, दोन चॅप्टरचा अभ्यास करणारच नाही कारण ते मला अवघड जातं, असं बिलकुल नका विचार करू. तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क मिळवण्यासाठी सर्व चॅप्टरचा, सर्व प्रकरणांचा अभ्यास चांगल्या प्रकारे करणं अत्यंत आवश्यक आहे. परीक्षेत सर्व प्रश्न आपल्या पाठ्यपुस्तकातील तरच येतात, त्यामुळे सगळ्यात आधी हे पाठ्यपुस्तकामध्ये स्वाध्यायामध्ये विचारला जाणाऱ्या प्रश्नांची चांगल्या प्रकारे तयारी करायची. मित्रांनो, इयत्ता दहावीमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे कमी अधिक पंधरा ते वीस इतकेच पाठ असतील ना, त्यामुळे या सर्व पाठांचे छोटे छोटे भाग करा. कोणता एक पाठ घ्या, त्या पाठाचे छोटे छोटे भाग करा. तो भाग पूर्णपणे नीट वाचून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे. घोकंपट्टी केली तर त्याचा उपयोग नाही होणार. समजून घेतलं तर तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरं स्वतःलाच सापडतील. स्वतःची प्रश्नपत्रिका तयार करा, त्यांची मुद्देसूद उत्तरं लिहिण्याची प्रॅक्टिस करा, सराव करा आणि मुख्य परीक्षेत दिलेल्या सूचनांचं पालन करा. आता बोर्ड परीक्षेमध्ये उत्तरपत्रिका लिहिण्यापूर्वी काय सूचना असतात त्यावर आधारित एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तो देखील व्हिडिओ एकदा नक्की पाहून घ्या.
बोर्ड परीक्षेमध्ये देखील उत्तरं अगदी मुद्देसूद लिहा. बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचा आशय सोडून उगाच इतर मुद्दे लिहित बसू नका. अभ्यासाची तुमची स्वतःची एक पद्धत बनवा आणि रोज दिवसभर अभ्यास करणं आवश्यकच आहे, कारण आता परीक्षा जवळ आलेली आहे. आणि जितकाही वेळ तुम्ही अभ्यास करता तो मन लावून करा. प्रत्येक विषयाला आपल्याला झेपेल यानुसार वेळ द्या. रोजचा किमान तीन तास तरी अभ्यास केलाच पाहिजे आणि परीक्षा जवळ आली आहे ना, वेळ खूप कमी आहे, त्यामुळे आता पाच तासापेक्षा अधिक अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, एकाच वेळी एकाच विषयावर लक्ष केंद्रित करा. मराठीचा अभ्यास करत असताना तुम्हाला इंग्रजीची आठवण येतं कामा नये आणि इंग्रजीचा अभ्यास करत असताना गणिताचा अजूनही बराच अभ्यास शिल्लक राहिलेला आहे, त्याचा अभ्यास मी कधी करणार, हे विषय सर्व हे विचार सर्व बाजूला ठेवा. जो विषय तुम्ही हातामध्ये घेतलेला आहे, ज्या विषयाचा तुम्ही अभ्यास करत आहात त्याच विषयावर पूर्णपणे फोकस करा आणि विषयाची वर्गवारी करा. म्हणजेच गणित आणि विज्ञान हे विषय एकमेकाशी संबंधित असल्याने यांचा अभ्यास एकत्रित करा. यासोबतच सामाजिक शास्त्रासारख्या म्हणजेच सोशल सायन्स सारख्या स्कोरिंग करणाऱ्या विषयाकडे थोडंसं अधिक लक्ष द्या. हे तुमची टक्केवारी वाढवण्यामध्ये मदत करतात. त्याचबरोबर आपलं विज्ञान देखील तुमची टक्केवारी वाढवण्यामध्ये नक्कीच मदत करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाषा विषयांसाठी अधिक वेळ द्या, कारण बऱ्याचदा भाषा विषयाचा पेपर लिहिताना आम्हाला वेळ पुरत नाही अशी विद्यार्थ्यांची ओरड होते. विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की मराठीचा पेपर तर खूप सोपा होता, परंतु लिहित लिहित आम्हाला वेळच नाही पुरला, त्यामुळं असं होऊ नये. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही वेळापत्रक तयार करावं का? तर हो, नक्कीच वेळापत्रक तयार करा. अभ्यासाचं वेळापत्रक तर हवंच. रोजच्या वेळापत्रकापेक्षा एका एका आठवड्याचं वेळापत्रक तुम्ही तयार केलेलं कधीही चांगलं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, केवळ वेळापत्रक बनवून चालणार नाही, तर ते वेळापत्रक पाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. रोज तुम्ही तीनपेक्षा अधिक विषयांचा अभ्यास केलाच पाहिजे. त्यानुसार तुम्ही वेळापत्रक बनवायचं आहे. अभ्यासाबरोबरच आपल्या आरोग्याचे वेळापत्रक चांगल्या प्रकारे मेंटेन करा. वेळच्या वेळी जेवण आणि वेळच्या वेळी झोप हे तुम्हाला परीक्षेच्या कालावधीमध्ये नक्कीच मदतगार होईल. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचा आणखी एक प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे वाचलेलं लक्षात राहत नाही, काय करू? मित्रांनो, वाचलेलं लक्षात राहत नाही आणि शिकवलेला तेवढ्या पुरतंच कळतं, पण घरी आल्यानंतर तोच घटक अवघड वाटतो. कारण वर्गामध्ये तो घटक आपले सर अथवा शिक्षिका शिकवत असताना सोपा वाटतो, परंतु घरी आल्यानंतर तोच घटक अवघड वाटतो. अशा अनेक विद्यार्थ्यांच्या तक्रारी असतात. लक्षात घ्या, या सर्वांचं कारण आपणच तर आहोत. एकतर आपण वर्गामध्ये विषय शिक्षक शिकवत असताना लक्ष देत नाही, आणि घरी वाचताना ते आपल्याला नीट लक्षामध्ये येत नाही. त्यामुळे धड्यामधलं साम्य काय आहे, फरक काय आहे हे आपल्याला कळतच नाही. पक्क समजलं की ते पुन्हा आपल्याला वापरता येतं, म्हणजे परीक्षेमध्ये लिहिता येतं. मग असं सर्व काही गोंधळ होऊन बसतो. आणि या सर्व समस्यांवर तुमची मेहनत, चिकाटी, जिद्द आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सराव ह्या सर्वाद्वारे मात करता येते. मग आता लक्षात राहण्यासाठी आम्ही काय करावं हे तरी सांगा. हो, मी तेच सांगणार आहे. तर लक्षात राहण्यासाठी तुम्ही पाठ्यपुस्तक खूपदा वाचा, स्वतःच्या नोट्स काढा, अडलेल्या प्रश्नांसाठी आपल्या विशेष शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या, ते तर तुम्हाला सर्व काही माहिती सांगण्यासाठी तत्परच आहेत. लक्षात राहत नसेल तर एखादा मुद्दा खूपदा लिहून काढा, त्यामुळे तो मुद्दा तुमच्या लक्षात राहील आणि तुमचा लिहिण्याचा सराव देखील होईल. आता आपण एक एक मुद्दा विषयानुसार समजून घेऊया. इतिहासातील इसवी सन, त्याचबरोबर गणिताची टेबल्स, फॉर्म्युले, प्रमेय, त्याचबरोबर विज्ञानामध्ये देखील फॉर्म्युले असतील, रेणुसूत्र असतील, हे तुमच्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करता त्या खोलीमध्ये अथवा सहज दिसतील अशा जागी चिटकवा, कारण सतत नजरेखालून गेल्याने हे सर्व काही घटक तुमच्या चांगला चांगल्या प्रकारे लक्षामध्ये राहण्यात मदतगार होतील. तुम्ही एका एका धड्याचे दहा ते बारा छोटे छोटे फ्लॅश कार्ड्स बनवा. ते फ्लॅश कार्ड्स काय, छोटे छोटे नोट्स बनवायचे आहेत मित्रांनो. असे छोटे छोटे कार्ड्स बनवा ज्यावर त्या पाठावरील काही महत्त्वाचे मुद्दे असतील आणि सर्व काही कार्ड्स तुम्ही तुमच्या खिशामध्ये सहज ठेवता येतील अशा प्रकारे बनवायचे आहेत. जेव्हा कधी तुम्ही बाहेर जाल, प्रवासामध्ये असाल, तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास या फ्लॅश कार्डच्या मदतीने होईलच. त्याचबरोबर आजची जनरेशन ही स्क्रीन जनरेशन आहे, त्यामुळे तुम्हाला मोबाईल अथवा लॅपटॉप किंवा कम्प्युटर ह्यांचा वापर चांगल्या प्रकारे जमतोच आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मोबाईलवरील वाचलेलं लवकर लक्षात राहतं. मग तुम्ही या टेक्नॉलॉजीचा, या तंत्रज्ञानाचा असाही स्मार्ट वापर करू शकता ना. त्याचबरोबर हॉट्स प्रश्नाची तयारी कशी करावी ही देखील बऱ्याच विद्यार्थ्यांची अडचण असते. आता हे प्रश्न म्हणजे अत्यंत कठीण वगैरे असं काही नसतं बरं. आपल्या पाठ्यपुस्तकातीलच हे प्रश्न असतात, परंतु थोडेसे उलट सुलट करून फिरवून विचारले जाणारे हे का प्रश्न येतं. तुमच्या संकल्पना थोड्याशा पक्क्या झाल्या की सर्व काही प्रश्न सोडवणं तुम्हाला खूपच सोपं जाईल. याची उत्तरं तार्किक पद्धतीने देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर परीक्षेच्या कालावधीमध्ये किंवा अभ्यास करत असताना दुपारचं झोपू नका. खूप थकला असाल तर जास्तीत जास्त वीस मिनिटांची विश्रांती घ्या, ज्याला आपण पॉवर नॅप किंवा वामकुक्षी असं म्हणू शकतो. यासोबतच शांत चित्ताने अभ्यास करता यावा म्हणून काही छंद जोपासा, जसं की संगीत ऐकणे, फार फार थोडा वेळ टी व्ही पाहणे किंवा एखादा दुसरा पुस्तक वाचणे अशा प्रकारचे छंद जोपासल्यामुळं तुमच्या मनावरचा ताण नक्कीच कमी होईल. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला रोजची कमीत कमी सहा ते सात तास झोप हवी आहे. रात्री डोळे ताणून जागी राहण्यापेक्षा पहाटे सकाळी लवकर उठून अभ्यास करणं कधीही चांगलं. तब्येतीला जपा. परीक्षेच्या कालावधीमध्ये फास्ट फूड अथवा जंक फूड खाणं हे नक्की टाळा. त्याचबरोबर मित्रांनो, जे विद्यार्थ्यांनी वर्षभरापासून अभ्यास केलेला आहे त्यांनाही येणारी बोर्ड परीक्षा खूपच सोपी जाईल. आणि यामध्येच ज्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक विषयाच्या किमान पाच प्रश्नपत्रिका सोडवल्यात ना, शाळेमध्ये घेतल्या जाणाऱ्या सर्व पर-, परीक्षा सोडून इतर पाच प्रश्नपत्रिका स्वतःहून ज्या विद्यार्थ्यांनी सोडवल्यात ना, त्यांना ही येणारी बोर्ड परीक्षा खूप सोपी जाईल. मित्रांनो, वेळ खूप कमी उरलेला आहे, त्यामुळे वेळेचं चांगल्या प्रकारे नियोजन करा. ज्या गोष्टी तुम्हाला समजल्या नसतील त्या तुमच्या विशेष शिक्षकांना विचारा. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळत आहे. तुम्ही यूट्यूब सारख्या माध्यमातून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. काहीही करा, परंतु कोणतेच प्रश्न अनुत्तरित नका ठेवू. सर्व मुद्द्यांची चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे आणि येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे तुम्हाला मार्क्स घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज जे तुम्हाला सूचना सांगितल्या आहेत हे सर्व सूचना तुम्ही लक्षामध्ये ठेवायचे आहेत व बोर्ड परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे गुण मिळवायचे आहेत. त्यामुळे अशाच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मिळवण्यासाठी व विशेष करून विज्ञानविषयक व्हिडिओज व शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या Digital Vidnyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.